नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. रशिया, चीन, अमेरिका आणि पाकिस्तान या चार देशांच्या भोवती आपलं लक्ष कायम घोटाळत असतं. पण अशी परिस्थिती असून सुद्धा मी सहा आठवड्यामध्ये तब्बल हा आता चौथा व्हिडिओ करते. त्या देशाचं नाव तुम्हाला ओळखता येईल का? त्याचं नाव आहे जपान. बावीस ऑगस्ट, एकोणतीस ऑगस्ट, चौदा सप्टेंबर आणि आज आज चौथ्यांदा जपानची नोंद घ्यावी लागते आहे. ही एक खूप मोठी गोष्ट आहे. त्याचं कारण असं की नुकतंच लिबरल डेमोक्रॅटिक पक्ष, हा जपानचा जो मुख्य राजकीय पक्ष आहे, त्यांच्यातर्फे सनई ताकाइची यांची निवड नवीन पंतप्रधान म्हणून करण्यात आलेली आहे. तुम्ही जर का, आणि ही मोदींसाठी अत्यंत शुभ वार्ता आहे असं कोणी डोळे झाकून तुम्ही म्हणू शकाल. ह्याचा जर का संदर्भ तुम्हाला कळायचा असेल तर तुम्हाला माझा बावीस ऑगस्टचा व्हिडिओ निश्चित बघायला पाहिजे. बावीस ऑगस्टच्या व्हिडिओमध्ये मी जपानचे तत्कालीन पंतप्रधान यांना व्यवस्थित जोडलेलं होतं. भारत विरोधी भूमिका त्यांनी घेतली आणि ती सुद्धा ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान भारतावरती ह्युमन राईट्स व्हायोलेशन सारखे अत्यंत नीच पद्धतीचे आरोप केले गेले जपानतर्फे, ज्याची अपेक्षा नव्हती. असं पण किशिदा हे त्यांच्या कर्मानी गेले, कारण जो एक क्लॉज त्यांनी ट्रम्प ट्रम्प बोलले आणि हा नंदीबैल काय मान डोलवत होता माहिती नाही, आणि त्यांनी सांगितलं की जपाननी अमेरिकेमध्ये साडेपाचशे बिलियन डॉलर गुंतवणूक करायची, मग तो पैसा कसा वापरायचा तो ट्रम्प बघणार, लक्षात घ्या, तो ट्रम्प बघणार. त्या गुंतवणुकीचा सगळा नफा जो आहे तो अमेरिकेत राहील नव्वद टक्के, दहा टक्के नफा फक्त जपानला मिळणार. म्हणजे मग तुम्हाला साडेपाचशे बिलियन डॉलर द्यायचे कशाला, हा प्रश्न तयार होतो. जर का हेच सगळं करायचं असेल तर त्या साऊथ कोरियाला सांगितलं साडेतीनशे बिलियन डॉलर पाठवू, व्याजबीज काय नाही, अशीच कॅश जमा करा इकडे. कदाचित मोदींनाही तेच सांगत असतील, कॅश जमा करा, तुमच्याकडे सहाशे सातशे बिलियन डॉलर फॉरेन एक्सचेंज जमले, तुम्हाला काय करायचं, ते डॉलर आमचे आहेत. तो नवारो म्हणतो ना, ह्यांनी कमवलेले डॉलर आमचे आहेत, ते आमच्याकडे आले पाहिजे. धन्य आहे बाबा, काय त्यांचं डोकं चालतं माहिती नाही, पण अशा या ट्रम्प सरकारला हो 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 केल्याचा तोटा जो आहे तो किशिदांना भोगायला लागला, कारण त्यांच्या लक्षात आलं की आपण ट्रम्पना हो म्हटलं खरं, पण हे अग्रीमेंट जे आहे ते प्रत्यक्षात उतरवणं अतिशय कठीण आहे. त्यानंतर ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे पंचवीस सव्वीस ऑगस्टच्या दरम्यान त्यांचं जे शिष्टमंडळ जाणार होतं अमेरिकेला, ते शिष्टमंडळ रद्द करावं लागलं. आणि एससीओ मीटिंगसाठी मोदी गेले त्यानजिनमध्ये, चीनमध्ये. त्याच्या अगोदर त्यांनी दोन दिवस जपानचा दौरा केलेला होता आणि त्यावेळेला एक दीर्घकालीन इन्व्हेस्टमेंटचं एक चांगलं पर्व सुरू झालेलं आपण बघितलं. हे दोन व्हिडिओ आहेत, त्यातला पहिला बावीस ऑगस्टचा निश्चित बघा. तुम्हाला वातावरणात काय फरक घडलेला आहे ते ऐकायचं असेल तर तो व्हिडिओ डिटेल्समध्ये तुम्ही बघायला पाहिजे. चौदा त्यानंतर तिथून परत आल्या मोदी आले, त्याच्यानंतर मी एक व्हिडिओ म्हणजे जपानच्या भेटीनंतर बनवला होता. चौदा सप्टेंबर रोजी परिस्थितीत फरक कसा पडलाय बघा. अमेरिकेने जपानला सांगितलं की तुम्ही इंडियावरती सँक्शन्स लावा. का? कारण इंडिया भारताकडून ऑइल घेतो, भारत ऑइल घेतो. त्या जपाननी सरळ सरळ नकार दिला. म्हणजे जे पायावरती पडून साडेपाचशे बिलियन डॉलर देतो म्हणून सांगून बसलेले होते, त्यांच्यावर पाळी काय आली? त्यांच्यावर पाळी आली की आम्ही हे देणार नाही म्हणून त्यांना सांगावं लागलं, ताठ मानेने सांगावं लागलं. अखेर किशिदा यांचा जो राजीनामा आहे त्याच्यानंतर त्यांची जी काही प्रक्रिया आहे जपानमधली ती पूर्ण करून आता सनई ताकाइची यांची निवड झालेली आहे. ही शुभ बातमी कशासाठी असं तुम्ही परत विचाराल तेव्हा थोडीशी पार्श्वभूमी सांगण्याची गरज आहे, अन्यथा आपल्याला समजणार नाही. शिंजो आबे हे ज्यावेळी जपानचे पंतप्रधान होते तेव्हा मोदी आणि त्यांची मैत्री जी होती ना ती अगदी म्हणजे उदाहरण म्हणून सांगण्यासारखी मैत्री होती. त्यांच्याच काळामध्ये जपान पुढे आला आणि भारताला त्यांनी बुलेट ट्रेनचं सगळं टेक्नॉलॉजी देऊ केली. ते एक पर्व सुरू झालेलं होतं. त्यानंतर बावीस दोन हजार बावीस मध्ये शिंजो आबे यांची हत्या करण्यात आली. त्यानंतर जपानच्या राजकारणामध्ये जी काही मंडळी आली आणि नाही आली ती चार पाच पंतप्रधान त्यांना बदलावे लागले. कारण आबेंचं जे एक धोरण होतं, दूरदर्शीपणा होता, तो पुढच्या पंतप्रधानांना दाखवता आला नाही. सनई ताकाइची ह्यांच्याकडून ह्या अपेक्षा आहेत आता की शिंजो आबेंचा जो मुत्सद्दीगिरी होती आणि त्यांचा जो एक अप्रोच होता राजकारणामधला तो सनई ताकाइची ह्या त्याच्यावरती परत एकदा शिक्कामोर्तब करताना दिसते. कारण शिंजो आबेंच्याच भारतीय भाषेत सांगायचं झालं तर शिष्या आणि ते पाश्चात्यांच्या ह्याच्यामध्ये प्रोटेजी, म्हणजे त्यांच्या पाठिंब्यावरती राजकारणामध्ये पुढे आलेल्या म्हणून सनई ताकाइची यांचं नाव घेतलं जात होतं. आणि पूर्णपणे शिंजो आबे यांची जी विचारसरणी आहे तशीच त्यांचीही विचारसरणी आहे असं लोक सांगतात. एक प्रकारचे थोडे कॉन्झर्वेटिव्ह लोक आहेत, म्हणजे जुन्या पद्धतीचे रीतिरिवाज पाळावेत, प्रथा परंपरा पाळाव्यात असा विचार करणारे जे लोक आहेत त्या परंपरेमधल्या सनई ताकाइची आहेत.
यासुकोनी जपानमध्ये एक मोठं हे आहे की त्यांच्यावरती लक्षात घ्या, दुसऱ्या महायुद्धानंतर त्यांना फार मोठी मानहानी सहन करावी लागली आणि अवहेलना सहन करावी लागली. कारण जपाननी अतिशय वीरश्रेणी युद्ध लढलं, पराक्रम गाजवला तर खरा, पण अखेर पराभव पत्करावा लागला, कारण ते <clears throat> दुसऱ्या पक्षामध्ये होते. आणि मग शरणागती पत्करत नाहीत म्हणून अमेरिकेने दोन अणुबॉम्ब सुद्धा त्यांच्यावर टाकले. त्यानंतर जे गुडघे टेकले जपाननी, त्यानंतर त्यांना स्वतःची संरक्षण व्यवस्था उभी करण्याची परवानगी देखील नाकारली गेलेली होती आणि ते आता आतापर्यंत परिस्थिती तीच आहे. अशा परिस्थितीमध्ये जपानमधले जे त्या युद्धामध्ये भाग घेतलेले त्यांचे जे मोठे मोठे सैन्याचे अधिकारी होते त्यांचा गौरव करणं ही बाब सुद्धा जपानमध्ये एक अपराध होऊन बसलेली होती. Can you believe this? उदाहरणार्थ तुम्हाला जर का आज सांगितलं की आमचे अभिनंदन जे आहेत त्यांचा तुम्ही गौरव करता कामा नये, त्यांचा गौरव करायचा नाही, कारण काय तर शत्रूच्या प्रदेशामध्ये जाऊन त्यांनी मर्दुमकी दाखवली, हे तुमच्या घशाखाली उतरू शकेल का? जपानी जनतेला या सगळ्याचा किती मानसिक त्रास झाला असेल कल्पना करा. पण त्या युद्धवीरांसाठी जे स्मारक तर उभं झालं आणि त्या स्मारकाला भेट देणारे जसे शिंजो आबे होते, न चुकता भेट देत होते, तशाच सनई ताकाईची आहे. युद्धवीरांचं आणि त्या युद्धामध्ये जे मोठे लष्करी अधिकारी त्यांचे कामी आले त्यांचं स्मरण करणं ही मोठी गोष्ट का आहे त्याचा एक दुसरा अँगल आहे आणि तो आपल्याला विसरता येत नाही. त्यांच्यावरती युनोतर्फे खटले भरले गेले, या सगळ्या युद्ध कैद्यांनी युद्ध कैदी बनवले गेले आणि त्यांच्यावरती खटले भरले गेले. जसे त्या तुमच्या न्यूरेमबर्ग खटला हा हिटलर आणि गोष्टींबद्दल, तसा जपानमध्ये चालवला गेला खटला. या खटल्यामध्ये शिंजो आबेंचे आजोबा म्हणजे आईकडून त्यांचं मला वाटतं किशी घराणं त्यांचं, आणि त्यांच्यावरती सुद्धा असाच आरोप ठेवला गेलेला होता. सुदैव म्हणा दुर्दैव म्हणा कसंही, पण भारताच्या दृष्टीने मी सुदैव मानते. तिथे जे समोर जजेसचं पॅनेल बसलेलं होतं त्या पॅनेलमध्ये एक राधा विनोद पाल म्हणून जज नेमण्यात आलेले होते आणि या राधा विनोद पाल यांनी कडाडून विरोध केला त्यांना युद्ध कैदी म्हणून अवहेलना करण्याचा आणि त्यांच्यावर ठपका ठेवण्याचा, म्हणजे ज्याला वॉर क्राईम्स म्हणतात ना, त्या वॉर क्राईम्सचे हे दोषी नाहीत. त्यांनी संपूर्ण त्यांच्या समोर जेवढे कैदी आणले गेलेले होते त्या सगळ्यांना आरोपातून मुक्त केलं आणि एकही म्हणजे त्याला म्हणतात ना बा इज्जत मुक्त केलेलं होतं.
ह्या पालना सुद्धा जपानची एक मोठं पदक दिलं गेलं. आणि किशी यांची सुटका ही एका भारतीय जजमुळे झाली ह्याची कृतज्ञता शिंजो आबेंच्या मनामध्ये कायम होती. ते ज्या वेळेला भारतात आले ना दोन हजार सात साली, तेव्हा प्रसन्न पाल ह्या हे त्यांचे नातू राधा विनोदचे, त्यांना जाऊन ते भेटलेले होते. त्यामुळे भावना किती तीव्र असतील विचार करा. आणि या सगळ्याची बॅकग्राऊंड काय, तर त्यांच्यावर वॉर क्राईम्सचा खटला चालवला गेला होता. आता याच परंपरेतल्या सानाई ताकाईची आहे आणि त्यांनी बघितलं की त्यावेळेला म्हणजे एक, एक काळ आलायला होता की अमेरिकेच्या तर डोक्यामध्ये हवा इतकी ती पहिल्यापासूनच भरलेली आहे. म्हणतात ना, नथिंग सक्सीड्स लाईक सक्सेस, तसं आहे ते. त्यामुळे त्यांनी ज्या वेळेला बारकाईने राजकारणामध्ये त्या विचार करत होत्या, त्या त्यांच्या लक्षात आलं की जपानी भाषा असेल, चायनीज भाषा असेल, कोरियन भाषा असेल, ह्याच्यातला फरक सुद्धा अमेरिकनांना कळत नाही. आणि जपानची जी सगळं मोठली बांधली जाते ती सगळी या देशांबरोबर बांधली जाते. म्हणजे जपान वेगळा का कसा ह्याची तोंड ओळख सुद्धा अमेरिकनांना नाही, याचा त्यांना धक्का बसलेला. आणि मग त्यांनी असं ठरवलं की हे सगळं का होतं आपल्यासाठी, आपली ही अवहेलना येते, कारण आपण आपलं संरक्षण करायला असमर्थ आहोत. ह्या परिस्थितीत जोवर बदल घडत नाही तोपर्यंत जपानला त्याचं सन्माननीय स्थान जे आहे ते स्थान अमेरिका कधीही देणार नाही, अशा कन्क्लुजन पर्यंत त्या येऊन पोहोचल्या. अशी महिला ज्या वेळेला जपानची पंतप्रधान होणार आहे तेव्हा अर्थातच मोदींसाठी ती शुभवार्ता का नसेल मित्रांनो. एक तर त्या शिंजो आबेंच्या राजकीय शिष्या राजकारणामधल्या आणि शिंजो आबे आणि मोदींचे चांगले संबंध, ह्या गोष्टी तुम्ही एकत्र जोडल्या तर तुम्हाला त्याचा सिग्निफिकन्स, त्याचं महत्व हे लक्षात येऊन जाईल. साना सानाई ताकाईची ह्या एक बहुआयामी व्यक्तिमत्व आहे असं तुम्ही म्हणाल. त्यांचा गा गाड्या चालवण्यातला म्हणजे कार चालवण्यातला त्यांचा उत्साह किंवा त्या मेटल बँडमध्ये काम करायच्या अनेक व्यक्तिमत्वाचे पैलू आहेत त्यांच्या, आणि एक अतिशय खेळकर आणि उमदं असं व्यक्तिमत्व आहे. आता जरी पक्षातर्फे त्यांची निवड केली गेली असली तरी देखील खुद्द जपानच्या संसदेमध्ये त्यांच्या निवडीवरती शिक्कामोर्तब हे पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान होईल असं अंदाज आहे, पण वाट तर त्यांची आता पूर्णपणे मोकळी झालेली आहे. तेव्हा शिंजो आबेंच्या काळामध्ये एक लक्षात घ्या तुम्ही, ह्याचा ह्या वॉर क्राईम्स आणि हे मी तुम्हाला का सांगते आहे, हे का सांगण्याचा हेतू असा आहे की ह्या मंडळींचा वसाहतवाद्यांकडे बघण्याचा, इम्पिरियलिस्टिक पॉवर्सकडे बघण्याचा एक दृष्टिकोन बनून जातो. ज्या माणसांनी ब्रिटिशांच्या विरोधामध्ये लढा दिला त्याच्या त्याचे जे सक्सेसर्स आहेत, वंशज जे आहेत, त्यांची दृष्टी ब्रिटिशांकडे बघण्याची कशी असेल कल्पना करा. ब्रिटिश हे वसाहतवादी होते, अमेरिकन्स हे तर इम्पिरियलिस्ट होते, ज्यांनी अणुबॉम्ब टाकले जपानवरती, पण तो अपमान गिळून आज जपानला हसतमुखाने अमेरिकेबरोबर संबंध ठेवायला लागतायत. ह्याचं किती दुःख असेल त्या समाजामध्ये, नुसती कल्पना करून बघा. एकदा सुद्धा अमेरिकेने आम्ही चुकलो, आम्हाला माफ करा म्हटलेलं नाहीये इतक्या वर्षांनी. पंचेचाळीस सालची घटना आहे आणि आज आपण पंचवीस सालामध्ये आहोत, एकदाही म्हटलेलं नाही. त्या विरोधात एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून भारताची संसद सहा ऑगस्ट ह्या ज्या दिवशी तो अणुबॉम्ब टाकला गेला त्या दिवशी त्या मृतात्म्यांना श्रद्धांजली वाहते, न चुकता वाहते, याची कृतज्ञता पण जपानच्या राजदूतांनी बोलून दाखवलेली होती. की एकमेव देश आहे की चाळीस वर्ष एक परंपरा त्यांनी पाळलेली आहे आणि ते श्रद्धांजली नेहमी आम्हाला हे करतात त्या मृतात्म्यांना. एक कुठे ना कुठेतरी त्या भावनेच्या तारा जुळून जातात. त्या आता सनई ताकाईची यांच्याकडून जे जो बदल जो घडला ना, बावीस ऑगस्टचा माझा व्हिडिओ जो होता तो किशिदांच्या संदर्भाने होता, पण तिथूनच सुरुवात झालेली तुम्हाला दिसेल की हळूहळू जपानला कसं बदलावं लागलं ते, आणि आता तर पूर्ण टर्न घेऊन सनईच्या निवडीपर्यंत आलेल्या आहेत गोष्टी. आणि या सगळ्याच्या मागे शिंजो आबे यांच्या सुविद्य पत्नी ज्या आहेत अकी आबे, ह्यांचे खूप मोठे प्रयत्न आहेत मित्रांनो, त्या त्याच्याकडे दुर्लक्ष नाही करतायत. अकी आबे ह्या भारतात नुकत्याच येऊन गेल्या एखाद्या आठवड्यापूर्वी आणि त्यांनी भेट घेतली जयशंकर यांची आणि पंतप्रधान मोदींची सुद्धा. तेव्हा कधी काय कुठे काय बोललं गेलं या गोष्टी अध्याहृत राहतात आणि त्या अध्याहृतच असलेल्या बऱ्या असतात. पण ज्या दिशेने एल डी पीची जी प्रगती चालू आहे आणि सनई यांची जी निवड झालेली आहे त्यातून आपल्याला कळेल की आता नव्या युगाची सुरुवात होते आहे. ज्या पद्धतीने बुली करण्याचा प्रयत्न अमेरिका जपानवरती करत होती की नाही आम्ही सांगतो ना मग तुम्ही ऐका, तुम्ही आमचे ताबेदार आहात, हुकमाचे ताबेदार आहात आणि आम्ही हुकूम सोडायचा आणि तुम्ही पाळायचा, ही जी पद्धती होती कामकाजाची ती पद्धती अमेरिकेला बदलावी लागेल आणि ते बदलली नाही तर अर्थातच त्याचे जे परिणाम दुष्परिणाम आहेत ते त्यांना भोगायचे आहेत. फार काय मला अपेक्षा नाही आहेत अमेरिकेकडून, पण आपल्यासाठी शुभ वार्ता आहे आणि ती उगवत्या सूर्याच्या देशाकडून येते आहे. हे एक शुभचिन्ह आहे जे आता नुकताच दसरा झालेला आहे आणि आपण सगळेजण आज कोजागिरी आणि नंतर दिवाळीची प्रतीक्षा करतो आहोत. या दिवसांमध्ये चांगले विचार ऐकू येणं आणि चांगल्या बातम्या ऐकू येणं खरोखरच मोठी गोष्ट आहे. सनई ताकाईची यांना त्यांच्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा देऊया आणि त्यांना पूर्णपणे त्यांची जी काही कारकिर्दीची मुदत असेल त्याच्यामध्ये त्यांना काम करता येईल आणि जपानसाठी त्या एक वेगळं उदाहरण बनून जातील अशा आपण अपेक्षा ठेवूया. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्यात. नमस्कार.